सुप्रसिद्ध भजनी बुवा विजय उर्फ गुंडू सावंत यांची प्रथमतःच आपल्या रेडी गावात डबलबारी आपल्याला पाहायला मिळते, सॉरी द्वितीय डबलबारी पाहायला मिळते. यानंतर सुप्रसिद्ध भजनी बुवा संदीप लोके यांचा सत्कार करतील आमचे सावळाराम गोसावी यांना मी स्टेजवरती आमंत्रित करतोय, त्यांनी बुवांचा सत्कार करावा. आणि संदीप लोके बुवा हे प्रथमतःच आपल्या रेडी गावात आपली डबलबारी हा सामना दाखवणार आहे. आपलं काय कला काय कौशल्य हे आपल्याला पाहायला मिळणार. दोन्ही बुवा एक नामावंत बुवा असे गाजलेले सिंधुदुर्गात, सिंधुदुर्गाच्या बाहेर सुद्धा. सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे नवयुवक मित्रमंडळ यांच्या वतीने.